खांद्यावर स्ट्रीप मॅटच्या खालीच घ्यायच्या.
रणजित पाटील हात वरती करा, लाल कास्टूम आणि तुषार गारे निळा कास्टूम.
मॅट क्रमांक तीन महिला कुस्तीगीर ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे जिल्हा, संध्याराणी सावंत सांगली जिल्हा. लवकरात लवकर तयारी करून आखाडा क्रमांक तीन च्या बाजूला पन्नास किलोचे खेळाडूंनी तयारी करून यायचे. सर्व महिला कुस्तीगीरांना सूचना आहे, तुमच्या सर्व कुस्त्या मॅट क्रमांक तीन या मॅटवर घेण्यात येतील, त्यामुळे सर्वांनी मॅट
मॅट क्रमांक.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
क्रमांक तीन च्या बाजूला उपस्थित राहावे.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीरमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.